नाही घ्यायची, बस.
अच्छा, मग तुमचं असं म्हणणं आहे की त्यांनी काय घेतलं?
हा, आता काय घेतलं, आता साहेबाला माहिती आहे काय घेतलं, काय नाही घेतलं तर.
नाही, आता
ड्रिंक करून आहे ते, ड्रिंक करून. आम्ही साहेब यांना एवढा उठवायचा प्रयत्न केला.
अच्छा, अच्छा.
चार चार माणसं आतमधून
साहेबाचं चांगलं काम आहे.
काम चांगलं असेल पण त्याच्याशी हे नाही, काम किती चांगलं असू द्या, कायचं काम चांगलं आहे? दारू पिऊन जर हे तिथे झोपले आणि दारू पिऊन पेशंट इथे आहे, त्यांची पूर्ण काही व्यवस्थाच नाही. इथला जो बाकीचा स्टाफ होता, एका नियोजित कार्यक्रमासाठी तिथे गेले होते ते, एका नियोजित कार्यक्रमामध्ये. इथे स्टाफ नव्हता, यांची ड्युटी इथे होती. हे टेबलवर इथे बसले होते जेव्हा हा स्टाफ इथून गेला. हे क्वार्टरमध्ये जाऊन दारू पिऊन झोपून गेले एकदम नशेमध्ये, त्यांना होश नाही. आता आपण व्हिडिओ बघितलेच होते, तिथे दारूच्या बॉटल्स वगैरे ठेवून होत्या. आणि हे आता आपली एकच मागणी आहे, टेस्ट व्हावी यांची, अल्कोहोल टेस्ट व्हावी. आणि यांच्यामुळे कोणाचा जीव जाऊ शकतो, याचा कोण जिम्मेदार राहणार?
खूप क्रिटिकल पेशंट होता.
खूप क्रिटिकल पेशंट आहे आणि त्यांना नागपूरला रेफर केला आहे.
तुम्हाला आवाज
यांचे जे स्टाफ आहे स्वतः त्या स्टाफला बोलवा, ते सगळं तुम्हाला सांगतील. आपण व्हिडिओ बनवलेच आहे की यांनी चार्ज त्यांच्याकडे दिला, हे इथे बसले होते, सर्व आहे आपल्याकडे ते एव्हिडन्स. आणि यांची आता एकच आमची मागणी आहे, यांची अल्कोहोल टेस्ट व्हावी आत्ता, संध्याकाळी नाही, आत्ता. पोलीसवाल्यांनी आम्हाला मदत करावी, आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो.
मॅडम, नाव सांगा तुमचं. तुमचं नाव?
निर्मला वैद्य.
वैद्य. आपण मोवाडात असता ना?
हो.
अच्छा, अच्छा, अच्छा. तुम्ही इथं प्राथमिक केंद्रामध्ये आल्या, कसे काय आल्या?
इथे PHCला पेशंट आला, गावामधून वाडबुदेकडला. पॉयझनचं पेशंट होतं आणि त्याची प्राथमिक तपासणी होणे गरजेचं होतं. तरी इथले जे उमरगेकर साहेब होते, ते ऑन ड्युटी असताना
उमरगेकर sir, doctor.
On duty असताना सुद्धा पिऊन आपल्या क्वार्टरमध्ये झोपून आहे.
झोपून आहे.
त्यांना बजरंग दलाच्या काही मुलांनी बोलवलं तरी ते आले नाही. तर त्वरित पेशंटला नागपूरला हलवावं लागलं.
अच्छा, पेशंट कसं आहे आता सध्या?
पेशंटची कंडिशन क्रिटिकल आहे.
क्रिटिकल आहे.
नागपूर त्यांना रेफर करण्यात आलं इथल्या ॲम्ब्युलन्सनी. बेलोन्यामधून डॉक्टर आणावं लागले. त्यांची प्राथमिक हे झाली, चाचणी झाली. तरी आमची मागणी आहे की उमरगेकर साहेबांनी ऑन ड्युटी पिऊ नये आणि जर ते असेच वागत असेल तर त्यांची इथून बदली व्हायला पाहिजे.
बदली व्हायला पाहिजे.
सस्पेंड, सस्पेंड.
सस्पेंड व्हायला पाहिजे.
सस्पेंड झाले पाहिजे, सस्पेंड. आज ते ऑन ड्युटी असून सुद्धा सकाळी आले. आपले जे कर्मचारी आहे, शासकीय कर्मचारी आहे PHCचे, ते स्वतः सांगत आहे की 10 वाजतापर्यंत ते इथे होते. काही टीम इथून एका शाळेमध्ये, आश्रमशाळेमध्ये की कुठे गेली होती, त्यांचा काहीतरी ते सिकल सेलचा तिथे कार्यक्रम होता, ते सोडून त्यांना इथे यावं लागलं. इथे डॉक्टर हजर असून सुद्धा ते इथे दारू पिऊन झोपले आहे. माझ्याकडे एव्हिडन्स आहे, माझ्याकडे 2-3 सेकंद, 4 सेकंद ते दिसत आहे की लपण्याचा प्रयत्न केला त्यांनी. ड्रिंक करून एवढे आहे की दरवाजाला
Subscribe now and press the bell icon.